नमस्कार. माही खूपच अस्वस्थ असते, तिला खूप भीती वाटत असते. ती म्हणत असते, काय चाललंय नक्की, मला तर कळतच नाही. ही जर का रमा ऐकली नाही तर मात्र माझं खरं नाही. तेवढ्यात मात्र अक्षय तिथे येतो आणि अक्षय माहीला बघून बोलतो, काय झालं रमा, तू का अस्वस्थ आहेस? त्यावेळेला माही बोलते, अहो बघा ना, ती माही आपल्याजवळ आपलं बाळ मागते, ती मला ब्लॅकमेल करते. मला काय करावं तेच सुचत नाही, पण मला काहीतरी केलं पाहिजे. मला आपलं बाळ तिला द्यायचंच नाही. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, काही काय बोलतेस, ती असं का करेल आणि ती आपलं बाळ तिच्याजवळ का मागेल? काही बोलू नकोस, असं मला पटतच नाही. त्यावेळेला लगेच रमा बोलते, हो ना, खरंच मी सांगते, मी का खोटं बोलेन, मी काहीच खोटं बोलू शकत नाही. तेव्हा मात्र अक्षय स्वतःशीच बोलतो, असं का मला वाटतंय की हिच्यातले विचार आणि हिचं वागणं खूपच वेगळं वेगळं आहे. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, माही वॉशरूममध्ये फ्रेश होण्यासाठी गेलेली असते. तेवढ्यात मात्र अक्षय तिथून जात असतो. तेवढ्यात माहीच्या मोबाईलवरती फोन आलेला असतो आणि तो रमाचा असतो. तेव्हा मात्र तिथे अक्षय उभा असल्यामुळे अक्षय तो फोन उचलायला जातो. तेवढ्यात माही पटकन येते आणि तो फोन हिसकावून घेते आणि तो नंबर डिलीट मारते. तेव्हा मात्र अक्षयला कळून चुकलेलं असतं की ही काहीतरी लपवते, कारण रमा हा शब्द अक्षयने पाहिलेला असतो. अक्षय बोलतो, काय झालं रमा, अशी का वागतेस तू? अगं तू जरा चुकीचं वागतेस असं नाही का वाटत? तेव्हा लगेच माही बोलते, तुम्हाला असं नाही का वाटत की दुसऱ्याच्या पर्सनल स्पेसमध्ये कधीच येऊ नये? तुम्ही असा कसा काय माझा फोन उचलायला चाललेला? तेव्हा अक्षय बोलतो, रमा आपल्यामध्ये कधी आली पर्सनल स्पेस? अगं काही काय बोलतेस तू, जरा तरी विचार कर. तेव्हा मात्र रमा काहीच बोलत नाही. त्यावेळेला माहीला कळून चुकलेलं असतं की आपण वेड्यासारखं काहीतरी बरळलो. तेव्हा मात्र अक्षय तिथून निघून जातो आणि अक्षय स्वतःशीच बोलतो, नाही काहीतरी गफलत आहे. आणि तो सीमाजवळ जातो, सीमाच्या मांडीवरती डोकं ठेवतो आणि म्हणतो, आई मला खरंच कळत नाही नक्की काय चालू आहे, पण जे काही चालू आहे ते खूप भयानक चालू आहे आणि मला या गोष्टीचा आढावा घ्यावाच लागेल. त्यावेळेला लगेच सीमा बोलते, अक्षय खरं खरं सांगू का, मला सुद्धा तुला एक गोष्ट सांगायची आहे. त्यावेळेला अक्षय बोलतो, कसली गोष्ट सांग ना. त्यावेळेला लगेच सीमा बोलते, अक्षय ही जी मुलगी आपल्या घरात आहे ती मला माहीच वाटते, खरं सांगायचं तर ती रमा नाहीच आणि मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय. त्यावेळेला लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, आई तुला सुद्धा असंच वाटतं की ती माही आहे म्हणून? त्यावेळेला लगेच मोठ्याने सीमा बोलते, तुला सुद्धा म्हणजे तुला सुद्धा तसंच वाटतं का? त्यावेळेला अक्षय बोलतो, हो आई मला सुद्धा तसंच वाटतं की ती माहीच आहे आणि ती आपल्याशी खोटं बोलतेय आणि जर का ती असं काहीतरी करत असेल तर मी तिला सोडणार नाही. तिच्यामुळे जर का माझ्या रमाला असं रस्त्यावर वणवण फिरावं लागत असेल तर मग मी तिला सोडणार नाही म्हणजे नाही.
तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं आता, आता काही झालं तरी सुद्धा मी सोडणार नाही म्हणजे नाही. आणि मला तर आता या गोष्टीचा खूप राग येतोय, लवकरात लवकर काहीतरी करायलाच पाहिजे, त्याशिवाय मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. आणि शेवटी मात्र रमा तिला जे पाहिजे तेच इकडे करत असते, कारण साईची आई तिला खूपच त्रास देत असते. पण साईने मात्र ठणकावून सांगितलेलं असतं, काही झालं तरी तुम्हाला जे पाहिजे रमा ते तुम्ही करायचं आहे. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की साईने अक्षयला फोन केलेला असतो. साई अक्षयला म्हणतो, अक्षय प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. अरे का स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतोयस? अक्षय मी का खोटं बोलेन, मी जे काही बोलतोय ते खरं बोलतोय. प्लीज अक्षय प्लीज विश्वास ठेव ना. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, साई माझा तुझ्यावरती विश्वास आहे, कारण साई माझ्याशी पूर्णपणे खोटं बोललं जातंय हे मला आता समजून चुकलंय, त्यामुळे अजिबात काळजी करायची गरजच नाही. खरं सांगायचं तर जे काही आहे ते लवकरात लवकर सगळं नीट झालंच पाहिजे, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेवढ्यात मात्र अक्षय साईला बोलतो की मी तुला भेटायला येतो, तू काळजी करू नकोस. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं रमा साईच्या घरात बसलेली असते. त्यावेळेला तिथे अक्षय तिला भेटण्यासाठी येतो. तेव्हा मात्र रमा साईला म्हणते, यांना कशाला बोलवलंस, यांना घरातून बाहेर काढ, यांना इथे थांबायची काही गरज नाही, यांना पहिल्यांदा इथून बाहेर काढ. तेव्हा लगेच साई बोलतो, रमा शांतपणे ऐकून घेशील का, असा मूर्खपणा का करतेस? त्यावेळेला लगेच अक्षय म्हणतो, रमा रमा सॉरी, खरंच मला माफ कर रमा, मी चुकीचं वागलो, मी तुझ्याशी जे काही वागलो ते खूपच चुकीचं होतं, मी माझ्याच रमाला ओळखायला कसं काय चुकलो. त्यावेळेला लगेच रमा बोलते, हो का, तुम्हाला आता त्याचा पश्चाताप होतोय, पण मला तुमच्याशी बोलायचं नाही. ज्या वेळेला मला तुमची गरज होती त्यावेळेला तुम्ही मला चक्क हकलून दिलं, माझ्यावरती खूपच वेगवेगळे आरोप केलेत, पण आता मात्र मला बोलायचंच नाही तुमच्याशी. अहो तुम्ही माझ्यावरती प्रेम करायचात ना, तुम्ही माझ्या पाठीशी ठामपणे उभं राहायचात ना, मग तुम्ही असं कसं काय वागू शकता? अक्षय मला तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती, पण आता तुम्ही जे काही वागलात ना ते चुकीचं वागलात आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. मुळात तुम्ही माझ्या मनातून साफपणे उतरलात अक्षय. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमा मला कळतंय, मला समजतंय तुला खूप त्रास होतोय, पण प्लीज रमा माझ्यावरती विश्वास ठेव, मी मुद्दामून काहीच केलं नाही. तेव्हा रमा बोलते, विश्वास आणि तुमच्यावरती विश्वास आपल्या माणसावरती करतात, तुम्ही कोण आहात? खरोखर तुम्ही विश्वास ठेवण्याच्या लायकीचे आहात आणि तुम्ही कोण लागता माझे? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, का मी तुझा नवरा नाहीये रमा? तेव्हा लगेच रमा बोलते, हो तुम्ही माझा नवरा आहात, तुम्ही तर दुसऱ्याच बाईला तुमची बायको म्हणून त्या घरात ठेवताय.
तिच्यासोबत एकाच बेडरूम मध्ये राहताय आणि प्लस तुम्ही मलाच प्रश्न विचारताय. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, रमा खरंच माझं चुकलं, मला माफ कर, मी खरंच तुला ओळखायला चुकलो. तेव्हा मात्र रमा चांगलीच गप्प बसलेली असते. त्यावेळेला साई बोलतो, रमा जरा शांतपणे विचार कर, असं वागून तुला काय मिळणार आहे? रमा प्लीज त्याच्या मनाचा विचार करशील की नाही? तेव्हा रमा बोलते, साई मला कोणाच्याच मनाचा विचार करायचा नाही. साई मला आता या बाबतीत काहीच बोलायचं नाही, प्लीज हे सर्व थांबवा साई. त्यावेळेला साई खूपच चिडलेला असतो आणि साई मोठ्याने बोलतो, रमा तुला समजत नाही. तेव्हा मात्र अक्षय रमाचा हात हातात घेतो आणि रमाला बोलतो, रमा खरंच सॉरी, मला एक शेवटची संधी तरी दे. रमा मी असं पुन्हा कधीच वागणार नाही. त्यावेळेला लगेच रमा बोलते, ठीक आहे, सॉरी बोलायची गरज नाही, मला कळतंय, मला समजतंय, तुमची यात काहीच चूक नाही, तुम्ही सॉरी बोलू नका प्लीज, जे काही झालं ते चुकून झालं आणि तुम्हाला या बाबतीत बोलायची काही गरज नाही, प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो, पण ती स्वतःचा राग घेते आणि शेवटी अक्षयला ती माफ करते. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, रमा आपल्याला इतके दिवस लांब ठेवणाऱ्या त्या माहीला मात्र आता धडा शिकवायचा नाही ना, त्या माहीला तिची योग्य ती लायकी दाखवली तर नावाचा अक्षय मुकादम नाही. तेव्हा रमा बोलते, पण तुम्ही माझ्यासोबत आहात, तुम्ही मला ओळखलं हे कोणालाही सांगू नका, तुम्ही स्वतःजवळच हे सत्य लपवून ठेवा प्लीज. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो. तेव्हा रमा बोलते, प्लीज अक्षय. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, अक्षय आणि रमाचा प्लॅन यशस्वी होईल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.